तालुक्यातील महातपुरी मंडळमधील आनंदवाडी हे गाव आहे. हे गाव कालपर्यंत शंभर टक्के पाण्याखाली गेलेले गाव आहे बॅ गोदावरीच्या बॅकवॉटरमुळे आणि त्या गावामध्ये जायला रस्ता अजिबात नाही. दो दोन हजार साली ते रस्ता झालेला आहे, पण त्या रस्त्याचं आज निवेदन घ्यायला या ठिकाणच्या कलेक्टरला, या ठिकाणच्या आर डी सीला वेळ नाही. लोक इथं रस्त्यावर तडफडून मरतायत. दवाखान्यात न्यायला त्यांना जा रस्ता नाही. गरोदर महिला जाग्यावर ब- ती डिलिव्हरी होती, पण इथं रिपब्लिकन सेनेचे शिष्टमंडळ निवेदन घेऊन आलेलं आहे.
आनंदवाडी या गावातील रहिवासी, महातपुरी खाली आनंदवाडी, पोस्ट महातपुरी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथील शेतकरी असून काल आलेल्या गोदावरीच्या महापुरामुळे असं भयंकर आमच्या आनंदवाडी गावातील शेतीचं बॅट बॅकवॉटरमुळे शंभर टक्के शेतीचं नुकसान झालेलं आहे. नुकसान झाल्यानंतर आमचे रिपब्लिकन पार्टीचे भैयासाहेब भालेराव यांनी पाहणी केली गावाची, गावात येऊन पाहणी केली. त्यांना त्यांच्या बी त्यां- त्यांनी पाहणी केल्यानंतर सगळं
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.